मित्रांनो, माझ्या पप्पांना माझ्या फळाला आणला.
<laughs> दिवाळीचा फराळ आणला.
हा, दिवाळी.
अं, तर हे बघा, अं, दिवाळीचा फराळ मी काही बनवला नाही. लाडू चिवडा वगैरे मी काही घरी काहीच नाही बनवलं. तर त्यांनी रेडीमेड आणलं दुकानातून. काय काय आणलं त्यांनी हे दाखव.
हे पहा,
हे सेव आहे. हे कोणते सेव आहे?
हे शंकरपाळे, शंकरपाळे.
हा, हे शंकरपाळे, शंकरपाळे आणले.
हे काय?
आणि हे जाडे शेव, हे बारीक शेव, हे जाडे शेव, शंकरपाळे. आणि हे बिस्किट, काजू बिस्किट म्हणते आले, काजू बिस्किट.
याच्यात अजून काय? चिवडा आहे, चिवडा.
आणि याच्यामध्ये असन चिवडा. आणि ह्या चिवडा आणला. तर म्हणून मी काहीच नाही बनवलं. बनवायचं तर होतं पण टाइमच नाही मिळाला, तर म्हणून मी घरी काहीच नाही बनवलं. बनवून धीरे धीरे हळूहळू. पण त्यांनी आता लक्ष्मी पुन्हामध्ये आपल्याला थोडं थोडं ठेवावं लागते म्हणून त्यांनी हे आणून घेतलं. अं, कोणी पाहुणे वगैरे आले तर मग त्यांना काय द्यायचं म्हणून हे थोडं थोडं त्यांनी घेऊन आले. तर बनवन मी जसा जसा टाइम मिळेल तसा तसा. आणि मग रात्री लक्ष्मीपूजनचा हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी जुने जेवढे काही पैसे होते जुने सगळे इथे ठेवले. जुने पैसे, त्यांचा गल्ला, जुने म्हणजे दहा पैसे, वीस पैसे, पाच पैसे असे सगळे पैसे. आणि जे काही दागिने होते ते दागिने त्यांनी इथे सगळे ठेवले. त्यांनी अगोदर अगोदर मी पूजा केली, मग त्यांनी धूपबत्ती वगैरे दाखवली आणि आता तानिया दाखवत आहे धूपबत्ती. नमस्कार सर्वांना. तर रोनी पण करतो नमस्कार. तर अशा प्रकारे लक्ष्मीपूजन आम्ही केलं होतं. तर आमची पूजा झाली, स्वयंपाक झाला आणि जेवण बाकी आहे. आणि सर्वांना हॅपी दिवाळी. अं, सगळ्यांची दिवाळी सुखाची जाओ, सुखरूप जाओ, भरभराटीची जाओ हे सगळं वर्ष हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आता जेवण वगैरे झालं म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आता हे फटाके. इकडची दिवाळी पहा किती रील सोडतात लोक, नाही काय फटाके नको फोडा, असं नको तसं नको, आणि लोक ऐकते काय नाही ऐकत. पाहून घ्या दिवाळी दाखवतो तुम्हाला. फटाके तर एवढे फुटून राहिले की पूर्ण धुवा धुवा झाला, पूर्ण लाइटिंग बंद झाली, काही फक्त म्हणजे फक्त धुवा दिसून राहिला. दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा. हे पहा दिसते, बापरे पूर्ण धुवा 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 आभाळात इकडे तिकडे.
तर अशी आहे दिवाळी. हा पूर्ण जिकडे तिकडे धुवा धुवा फटाक्याचा. शेकडो लोक म्हणजे सर्वच जण एक खट्टे एका दिवशी फटाके फोडत आहे पूर्ण. आता हे फटाके माहिती का रात्रभर फुटणार आहे, रात्रभर उद्या सहा वाजेपर्यंत फुटणार आहे हे फटाके. असं आहे मग दिवाळी.
हॅलो my
आज तो आज तो मम्मी इतना पट पटाखे फोड़ लिए, कितने सारे.
हा, आम्हीच तर एवढे फटाके फोडले, पुरा कचरा झाला कचरा.
हाँ
तर फोडूनच राहिले लोक, तर काय करायचं, फोडायचं. बिना फटाक्याची दिवाळी बी कशी सुनी सुनी लागल.
हाँ.
फोडले मग मस्त मजा आली, फटाके फोडाले छान वाटलं.
और हम्म हम्म
हे बा पॉप, हे पॉप तर फुटलेच नाही रे, तशीच
हम्म मजा भी आया. धुआं. अरे वो खराब है.
खराब आहे सगळे नाही.
हम्म खराब. मैं भी गया था नीचे, है ना मम्मी?
हा,
वो पटाखे भी फोड़ के आया.
हे पा दोरीचं होय हा कचरा नाही.
हाँ, दोरी का कचरा पूरा.
हम्म
मजा आ गया ना.
हम्म
अगली बार ऐसे ही फोड़ेंगे ना घर पे भी.
हम्म झालं. तर बघा आता दुपारचे दीड वाजले आणि तानिया आत्ता उठली है ना. तानिया दीड वाजता उठली. एवढ्या वेळपर्यंत पोरी बारीने झोपायचं असते का? हा, रात्री बारा वाजता झोपली तर दीड वाजता उठली. आणि रात्री मग आता झोपायचं नाही, मम्मीला त्रास द्यायचा नाही,
हा.
मम्मीला त्रास द्यायचा. तर चला आता उठली हे आणि हिचे पापा गेले जेवण वगैरे करून, आणि मी आता माझं जेवण बाकी आहे, दीड वाजला. तर आता मी ही भाजी करणार आहे. सकाळी बनवली होती मी वड्याची भाजी, वड्याची भाजी आणि पोळ्या. आणि आता आता माझ्यासाठी मी ही भाजी करणार आहे. आणि मी पण रात्री उशिराच झोपली होती, चार वाजता झोप लागली होती, तर त्यामुळे मग उठायला उशीर झाला होता. तर मी उठली होती साडेनऊ वाजता. आणि मी धीरे धीरे हळूहळू, आता माझ्यानं होत नाही ना म्हणून हळूहळू हळूहळू कामं करते, म्हणून एवढा उशीर होते. नाही तर दहा वाजता उठल्यावरही दोन घंट्यात पूर्ण कामं आटपून जायचे माझ्या. पण आता मी हळूहळूच करते ना, म्हणून एवढा उशीर होतो. तर आता दीड वाजला, आता मी एक भाकर बनवते, मस्त ज्वारीची भाकर, आणि ती भाजी बनवते आणि जेवण करते.
आणि आमच्या इकडे तर दिवाळी कालच कालच झाली. इकडे पूर्ण कालच दिवाळी केली. तुमच्या इकडे दिवाळी कधीची आहे नक्की सांगा, कारण यावर्षी म्हणजे हर एक वर्षी दोन दिवसाची दिवाळी असते. तर काल अमावस्या तीन वाजता सुरू झाली आणि आज सहा वाजता संपणार आहे म्हणते. तर सहा वाजेपर्यंत दिवाळी, अमावस्या संपल्यावर मग दिवाळी संपली. तर तुमच्या इकडे कधीची करणार आहे दिवाळी नक्की सांगा. आमच्या इकडे तर काल केली दिवाळी आणि आज आज मग काही नाही आणि उद्या पाडवा. तर उद्या पाडव्याला इकडे खूप मान्यता आहे पाडव्याला, नवीन वर्ष म्हणतात, नवीन वर्ष म्हणतात. दिवाळीच्या दिवशी तर इकडे नवीन कपडे घालत नाही, पण पाडव्याच्या दिवशी चार वाजताच उठून लहान लहान लेकरं पण चार वाजता उठून आंघोळ करून नवीन कपडे घालून सर्व नातेवाईकांच्या घरी जातात, पाया लागतात आणि मग ते नातेवाईक त्यांना दहा रुपये वीस रुपये असे पैसे देतात, फराळाचं देतात आणि फटाके फोडतात. पाडव्याचं खूप महत्त्व आहे इकडे. सकाळीच उठतात सगळे आणि दिवसभर फटाके वगैरे एकमेकाच्या घरी जाणं असं फराळाला असं सुरू असतं. तुमच्या इकडे, आपल्या इकडे तर पाडव्याचं महत्त्व आहेच म्हणा आपल्या इकडे, पण सर्वच इकडे आहे. लवकर उठून अभ अभंग स्नान वगैरे आपण आता तर लावत नाही एवढं, अगोदर लावायचे ते काय म्हणते त्याला उटी वगैरे नाही. तर चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.